नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. K K coin collector या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मागच्या व्हिडिओपेक्षा थोडासा आगळा वेगळा राहण्याची शक्यता आहे, कारण आतापर्यंत आपण रिपब्लिक ऑफ इंडिया, भारत स्वतंत्र झाल्यापासूनच्या नाण्याची माहिती असेल किंवा इतिहास कालीन काही नाण्यांची माहिती दिली होती. प्रथमच आज आपण एका विदेशी कॉईनची माहिती देण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचदा असे प्रश्न विचारले जातात की तुम्ही जे हा संग्रह करता, हा संग्रह तुम्ही कसा करता, हे कॉईन्स तुम्हाला कुठून भेटतात? तर संग्रह करताना बऱ्याचदा काही कॉईन्स आपल्याला विकत घ्यावे लागतात, एक्झिबिशनमध्ये काही कॉईन्स मिळतात, पण त्याचबरोबर आपले मित्र, नातेवाईक यांचा देखील या छंदामध्ये फार मोठा सहभाग असतो. कारण बऱ्याचदा शाळेमध्ये मुलं असतील, आपले नातेवाईक असतील, आपले घरातली माणसं असतील, हे आपल्याला या छंदामध्ये नेहमी मदत करत असतात. मित्रांनो, विदेशातील कॉईन जमवताना देखील माझ्या काही मित्रांनी मला मदत केलेली आहे, मनापासून त्यांचं मला सहकार्य लाभलेलं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली, ज्यांचं सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे, त्यांचा नामोल्लेख करणं ही मी माझं कर्तव्य समजतो. तर मित्रांनो, आज आपण जपान या देशाच्या चलनाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. आमचे एक मित्र तथा मार्गदर्शक, अतिशय हुशार बुद्धिमान व्यक्तिमत्व, I T क्षेत्रामध्ये ज्यांनी जपानमध्ये करिअर केलं आणि आपल्या गावाचं, आईवडिलांचं नाव रोशन केलं, असे आमचे एक मित्र आहेत. आणि त्यांनी मला जपानच्या चलनाविषयी माहिती दिली, काही चलन मला दिलं. एवढंच नाही तर चार वर्षापूर्वी मला जपानचे जे चलन दिलं आणि दीड वर्षानंतर त्यांनी पाहिलं, दोन तीन वर्ष मी हा म्हणजे बऱ्याच वर्षापासून हा जो मी संग्रह करतोय त्या तो त्यांना आवडला आणि गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी दिवाळीला ते आल्यानंतर त्यांनी मला दीड हजार रुपये जपानचं चलन गिफ्ट म्हणून दिलं होतं. तर असे काही मित्र असतात मित्रांनो की जे आपल्या छंदाला प्रोत्साहन देत असतात आणि म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी मी आवर्जून घेऊ शकतो. संदीप गायकवाड, धानोरा गावचे आहेत ते आणि ते सध्या जपानला राहतात, त्या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आहे. तर त्यांना तो छंद आवडला आणि हा छंद मी जोपासावा, पुढे न्यावा म्हणून मला त्यांनी बळ देण्यासाठी, मला प्रोत्साहन देण्यासाठी दीड हजार रुपयाचं चलन जपानचं दिलं आणि त्यांनी सांगितलं की हे कंटिन्यू करा. तर अशा या चलनाबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. त्यांनी आपल्याला जे चलन दिलं त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. खरं तर प्रोत्साहन दिल्यानं, कमेंट्स केल्यानं, सबस्क्राईब केल्यानं माणसाचा उत्साह वाढत जात असतो. त्यांनी तर अक्षरशः डायरेक्ट दीड हजार रुपये मला कुठल्याही प्रकारचा त्याचा मोबदला न घेता दिले, त्याबद्दल मी सदैव त्यांचा ऋणी राहीन. आणि त्यांनी दिलेलं जे नाणं आहे आणि जे एक हजाराची नोट आणि पाचशेचं जे नाणं आहे ते मी आयुष्यामध्ये कधी खर्च करणार नाही. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आपल्या या के के coin collector या आपल्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मित्रांनो, आमचे मित्र तथा मार्गदर्शक संदीप गायकवाड यांनी जपानहून आपल्यासाठी जे काही नाणे आणि नोटा दिलेल्या आहेत त्यांची आपण माहिती या ठिकाणी थोडक्यात पाहूया. तर आपणा सर्वांना दिसत असतील, जसं भारताचं चलन एक रुपया आहे तसं जपानचं चलन हे येनमध्ये आहे, वाय ई एन येन. तर या ठिकाणी आपण हे नाणं पाहू शकता, हा एक येन, वन येन आहे. त्याचबरोबर या नाण्याकडे जर पाहिलं, कॉपरचं हे नाणं आहे, टेन येन, दहा येन आहेत हे. त्याचबरोबर या नाण्याकडे पहा, हे पन्नास येन आहेत. त्याचबरोबर हे नाणं शंभर येनचं आहे. या नाण्यावर कुठल्याही प्रकारचं आंतरराष्ट्रीय चिन्ह दिसत नाही. या प्रश्नाचं उत्तर मीही देऊ शकत नाही. जर तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. याच्यावर अंक नाही आहेत देवनागरी. त्यानंतर या नाण्याकडे जर आपण पाहिलं बारकाईनं, कॉपर, निकेल आणि झिंक या तीन मिश्र धातूंपासून बनलेलं हे नाणं आहे. पाचशे येनचं हे नाणं आहे आणि त्याच्यावर डिनॉमिनेशन जे आहे पाचशे येनमध्ये ते बांबू टॅचिबाना ऑरेंजेसमध्ये आहे, म्हणजे बांबूचे झाडाचे आकार त्यामध्ये त्या नाण्याच्या पाचशेच्या मध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर टॅचिबाना ऑरेंजेसचे त्या झाडाची पानं वगैरे आपण जर बारकाईने पाहिलं तर त्यावर दिसतंय. पाठीमागच्या बाजूलाही त्या पानांची, त्या झाडांची नक्षी वगैरे त्या ठिकाणी छापलेली आहे. पाचशे यांचं हे नाणं, याचं वजन, आता यामध्ये दोन प्रकारचे नाणे आहेत, कॉपर, निकेल आणि झिंकचे जे नाणे आहेत त्याच्यामध्ये कॉपर आहे पंच्याहत्तर टक्के आणि झिंक आणि निकेल अनुक्रमे साडेबारा टक्के आहे. तर या नाण्यांचं वजन जर पाहिलं तर सात पॉईंट एक ग्रॅम आहे आणि याचा व्यास जर आहे तो साधारणतः साडेसव्वीस एम एम एवढा व्यास आहे. आणि कॉपर निकेलमधले हेच पाचशे रुपयाचं दुसरं एक नाणं यू एन सी कंडिशनमध्ये आपण पाहू शकता, दोन हजार एकवीसचं अतिशय चांगल्या कंडिशनमधलं हे नाणं आहे. खास जपानहून त्यांनी आपल्या छंदासाठी गिफ्ट केलेले हे नाणं, जे नाणं मी कधीही खर्च करणार नाही, हे पाचशे येनचं नाणं कॉपर निकेलमधले बनलेलं, याचं जर वजन पाहिलं तर सात पॉईंट दोन ग्रॅम आणि याचा व्यास आहे सत्तावीस एम एम. अशा पद्धतीनं हे जपानचं चलन आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण पाहू शकता पाचशे रुपयाच्या या नाण्याबरोबरच त्यांनी आपल्याला एक हजार रुपयाची एक नोट, राजाचं चित्र असलेली, आणि या ठिकाणी आपण पाहू शकता one thousand yen bank of जपानची ही नोट, हे दीड हजार रुपये त्यांनी आपल्याला गिफ्ट केले होते. तर ही आठवण आयुष्यभर स्मरणात राहील. हे नाणे आणि ही नोट मी कधी खर्च करणार नाही. संदीप गायकवाड यांचे मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पाहू शकतात जपानमध्ये पाच हजार रुपयांची देखील नोट आहे. ही पाच हजार रुपयांची नोट आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता राजाचा फोटो, जसा आपल्या चलनावर महात्मा गांधीजींचे फोटो असतात त्याच पद्धतीने तेथील राजांचे नोटावर फोटो आहेत. ही दोन हजार रुपयांची नोट आहे आणि तेथील मंदिराचं चित्र त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याचबरोबर ही एक हजार रुपयाची नोट आहे. अशा पद्धतीनं जर आपण बारकाईनं पाहिलं तर हे जपानचं चलन येनमध्ये आहे. याचं एक येन बरोबर एक पॉईंट शहात्तर म्हणजे साधारण एक रुपयाचे तुलनेमध्ये पावणे दोन रुपये भारताला खर्च करावे लागतील, एवढं थोडं कमी डबल त्यांचं व्हॅल्युएशन आहे. तर आज त्यांनी मला दीड हजार रुपये दिले. तसं वास्तविक पाहता इंडियाचं जर करन्सीमध्ये ते कन्वर्ट केलं तर साडेआठशे रुपये आहे, परंतु माझ्या नजरेमध्ये करन्सीमध्ये ते कधीही कन्वर्ट होऊ शकत नाही. माझ्या नजरेमध्ये या दीड हजार रुपयाची किंमत अमूल्य आहे, कारण माझा छंद जोपासण्यासाठी मला प्रोत्साहन मिळावं म्हणून त्यांनी दिलेलं मला गिफ्ट, याची कधीही तुलना पैशामध्ये होऊ शकणार नाही. तर मित्रांनो, पहिल्यांदाच आपण आज विदेशी चलनाचा व्हिडिओ बनवला. जपानचं येन नावाचं हे चलन आपण पाहिलं. मला मित्रानं केलेला सपोर्ट, तुम्ही सर्व नाणी पाहिलेली असतील, जपानचे सर्व प्रकारचे नाणी मी जतन केलेले आहेत. तर आपण जेव्हा कुठलाही छंद जोपासतो त्याला मित्र, नातेवाईक, बऱ्याच मित्रांचं सहकार्य असतं आणि त्यांचा नामोल्लेख होणं गरजेचं असतं. त्यांचे उपकार आपण कधी विसरू शकत नाही. आणि म्हणून या यूट्यूबच्या माध्यमातून मी माझा छंद जोपासत आहे आणि मला जे जे लोक ह्या क्षेत्रामध्ये, या छंदामध्ये सहकार्य करतील त्यांचा निश्चित मी नामोल्लेख केल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? विदेशी चलनाबद्दल तुमच्या मनामध्ये काही अडचणी आहेत किंवा तुम्हाला काही माहिती असेल तर मला निश्चित कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमची मतं, तुमचे प्रश्न, क माझ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगताना काही अधुरी राहिली असेल किंवा तुम्हाला माझ्यापेक्षा काही जर माहिती एक्स्ट्रा असेल तर निश्चित मला कमेंट्समध्ये जरूर कळवा. Thank you, धन्यवाद.